हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं एकदा स्वागत आहे. तर या ड्रेसचा आपण का या आधीच्या व्हिडिओमध्ये कटिंग बघितलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीनं. तर त्याच ड्रेसचा आपण आज पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी पूर्ण कटिंग घेतलेलं आहे बघा. स्लीव आपली जी खाली मनगटापर्यंत आहे तर ती मोठी स्लीव, त्यानंतर घेराचं कटिंग आणि वरच्या भागाचं कटिंग, आणि आतल्या बाजूला लावायला मी डबल अस्तर घेतलेलं आहे, म्हणजे एक ताग्याचं आणि एक आपलं सिंपल अस्तर असतं जे आपण ब्लाऊजला लावतो तर ते ब्लॅक कलरचं घेतलेलं आहे. तर इथं आपण पहिल्यांदा करणार आहोत स्टिचिंगला सुरुवात. तर पहिल्यांदा आपण जो घेर आहे आपला तर त्याचं पहिल्यांदा स्टिचिंग करून घेऊयात. तर इथं मी सिंपल चुन्या न पडता बॉक्स प्लेटच्या जे आपल्या चुन्या असतात शाळेच्या ड्रेसना वगैरे असते बघा अशी बॉक्स प्लेट, तर तशा चुन्या मी पाडून हा वन पीस रेडी करणार आहे. तर दोन्ही चुन्या आपल्याला समोर समोर पाडायच्या आहेत आणि तिसरी चून जी आहे तर ती दुसऱ्या बाजूला तोंड करून आणि दुसरी चून त्या बाजूला तोंड करून, म्हणजे तुम्हाला इथं कळाले असेल दोन चुन्या समोर समोर करायच्या आणि तिसरी चून विरुद्ध दिशेला करायची. असं करत करत आपल्याला चुन्या पाडत जायच्या आहेत, प्लेटा पाडत, तर आपला बॉक्स प्लेट रेडी होते. तर इथं मी अंदाजे चार इंचाची बॉक्स प्लेट माझी रेडी झाली पाहिजे. थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कापड मी आतमध्ये धरत आहे की ज्यामुळे आपलं घेर चांगला रेडी होणार आहे, म्हणजे जास्त घेर होणार आहे आपल्या वन पीसला बघा. तर चार चार इंचाची आपली बॉक्स प्लेट रेडी झाली पाहिजे. अशा पद्धतीनं आपण चुन्या पाडायचे. तर सगळ्या चुन्या मी अशाच पद्धतीनं पाडून घेते. तुम्हाला जर अशा चुन्या नको असतील तर तुम्ही सिंपलमध्ये सुद्धा चुन्या पाडू शकता, एकदम बारीक बारीक किंवा मोठ्या मोठ्या प्लेट पाडू शकता. माझ्या बॉक्स प्लेट आपण पाडून झाल्या. आता आपण अस्तरच्याला आपण चुन्या पाडून घेऊयात. तर सिंपल चुन्या पाडायच्या आहेत अस्तरला. बॉक्स प्लेट जर तुम्ही नाही पाडल्यात तरी सुद्धा चालतील. तर छोटे छोटे चून मी पाडून घेत आहे एक एक इंचाच्या, कारण आपला अस्तरचा पण पूर्ण घेर होणार आहे. आता आतला जो सगळ्यात लास्टचा अस्तर आहे बघा, जो की मी व्हाईट वापरणार आहे थोडा ड्रेस छान मजबूत होण्यासाठी, तर त्याचा काट मी शिवून घेते पहिल्यांदा आणि याला पण आपण चुन्या पाडून घेऊयात. तर एकूण तीन पदर होणार आहेत आपले, मेन फॅब्रिक, त्यानंतर काळा अस्तरचा कपडा आणि त्यानंतर हा व्हाईट कपडा, तो पण अस्तरसाठीच. तर पण रेडी झाली. आता ह्या पांढऱ्या अस्तरला पण मी भरभर चुन्या पाडून घेते एक एक इंचावरती, म्हणजे फ्रॉकला छान असा घेर येईल बघा. तर जास्त घेर येण्यासाठी आपण काय वापरायचं आणि कसा घेर, जे तयार वन पीस असतात बघा त्यांना भरपूर घेर असतो, तर त्यासाठी ते can can वापरत असतात. तर तुम्हाला जर can can वापरायचं नसेल, सिंपल घरगुती घालायसाठी वन पीस करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीनं शिवू शकता. जर can can वापरलं तर आणखी जास्त घेर होतो बघा आणि मस्त दिसतो वन पीस. तर इथं मी काय आज can can वापरणार नाही आहे, एकदम सिंपलच शिवणार आहे. तर पहिल्यांदा दोन अस्तर मी जोडून घेत आहे. तर अस्तरची उंची तुम्हाला दिसत असेल बघा, खालच्या बाजूला आपला कपडा पण जाड आहे आणि खालच्या बाजूला आपला फॉल पण येणार आहे. तर अस्तर आपला बरोबर होऊन जातोय. तर पहिल्यांदा जोडून घेऊयात आणि पांढरा भाग पण त्याला जोडून घ्यायचा आहे. तर मी पहि पूर्ण घेर आता इथं रेडीच करून घेणार आहे बघा. तीन पदरे एकदम जोडून घेतले, म्हणजे आता ह्या तीन टिपा झाल्या, ती तिन्हींना तीन टिपा आणि ही चौथी टीप बघा. म्हणजे प्रत्येक कपड्याला आपल्या दोन दोन टिपा होऊन जातील, म्हणजे छान असं मजबूत होईल शिलाई आपली. आणि नंतर आपण घेराला जोडतो तर त्यावेळेस दोन टिपा होतात, म्हणजे एकूण चार टिपा होणार आहेत पत्रे प्रत्येक पदराला. बघा इथं आता मी अस्तर जॉईन करून घेतलं. वरच्या घेराला व्यवस्थित चून वगैरे कुठं पडू द्यायची नाही. त्यानंतर काठाला काठ व्यवस्थित लावत आपल्याला टीप घ्यायची आहे. आता आपण देऊन झाली बघा आणि आपला घेर संपूर्ण रेडी झाला. आता आपण फक्त काय करणार आहोत, वरचा भाग आपण रेडी करून घ्यायचा. त्याआधी आपण बाही रेडी करून घेऊयात. तर बाहीचा आकार मी इथं कट करून घेते बघा. आणि काठ जे आहेत खालचे बाहीच्या ठिकाणी तर ते आपल्याला शिवून घ्यायचे. तर दोन्ही बाह्यांचे काठ आपण शिवून घेऊयात. फक्त एकच टीप मारायची सिंपलमध्ये, दोन टिपा मारायची काही गरज नाही. बघा आता दुसरी बाही पण मी रेडी करून घेतली. आता आपण काय करायची, चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. फुग्याला आपल्याला पफला जितकी चुनी पाहिजे तितकी तुम्ही तर छान असा पफ मी काय खूप सुंदर लॉंग स्लीवला तर हा पफ खूपच सुंदर दिसतो. तर बघा पफ पाडले, एक तीन तीनच चुन्या मी देऊन घेतल्या. जर बाही जोडताना एक्स्ट्रा कापड शिल्लक राहत असेल तर त्यावेळेस तुम्ही आणखी एखादी चून देऊ शकता. तर आकार पण झाला आपला बाहीचा रेडी. तर आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे बघा, इथं फ्रंट आणि बॅक तयार करून घ्यायचा आहे. तर बॅकला आपण येणार आहेत हुक. तर पहिल्यांदा गळ्याचा आकार मी स्टिच करून घेते. त्यानंतर हुकासाठी खाली लूप तयार करायचा आहे. व्ही आकारामध्ये आपल्याला आकार करून हुकसाठी आपल्याला थोडंसं ओपन सोडायचं आहे. तर इथं गळ्याचा आकार मी करून घेतला, कट करून किती आपल्याला करायचं आहे तेवढे बघा पद्धतीने आणि आपली जी टीप आहे तर त्यावरती कात्री घालायची नाही, नाहीतर तिथून उसवत उसवत जाईल आपला भाग. आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि उलटा करून भाग पूर्ण दापटीप देऊन घ्यायची. आपण जसे ब्लाऊजला वगैरे करतो तर सेम तसंच दापटीप घ्यायची आपल्याला, गळ्याच्या आकाराला आपण जसे करतो तसं. तर टोकं व्यवस्थित देण्यासाठी मी इथं मार्तूल घेतला बघा आणि त्यांची टोकं काढून घेतली बाहेर. आणि आता आपण दापटीप देऊन घेऊयात, म्हणजे आपला गळ्याचा भाग पण रेडी होऊन जाईल बघा. आणि जिथं टोकदार वगैरे भाग आले तर तिथं आपल्याला सुई मशीनमध्येच ठेवायची आणि फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय हो-, होईल, आपले आकार जे आहेत तर ते एकदम परफेक्ट शिवून रेडी होतील. बघा आपला गळा पण इथं रेडी झाला. आता काय करायचं आहे, राहिलेला जो सगळा भाग आहे तर तो स्टिच करून घ्यायचा आणि सगळा कपडा कट करून काढायचा आहे. तर इथं राहिलेला सगळा कपडा मी कट करून काढत आहे. आता हा आपला बॅकचा पार्ट रेडी झाला. आता आपण फ्रंट रेडी करून घेणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला थोडेसे टक्स एकदम छोटे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाडून घेऊ शकता, जास्त रुंदीचे नाही पाडायचे, एकदम छोटे. समान अंतरावरती मी टक्स पाडून घेतले बघा. आता आपल्याला फ्रंट करून घ्यायचा आहे. तर फ्रंट करायच्या आधी बघा इथं मी थोडंसं धडीचं कापड घेतलेलं आहे, कारण तुम्ही मगाशी बघितलं असेल फ्रॉकला आपण छोटंसं पॅच केलेलं आहे समोरच्या बाजूला आणि त्याला एकदम छोटे छोटे आपले जे पोटली बटन्स असतात तर ते लावून घ्यायचे. तर इथं मी लावून घेतले, बनवून ठेवले होते आधीच, तर लावून घेतले समान अंतरावरती. तुम्हाला किती जवळजवळ पाहिजेत तर तेवढे तुम्ही लावून घ्या. अशी एक पट्टी रेडी करा. एक सात आठ इंचाची मी रुंदीची पट्टी काढली धडीची, जी की आपल्या वरच्या फ्रंटचा जो भाग आहे तर त्यावरती छान अशी उठून दिसेल, त्यामुळे मी धडीची वापरलेली आहे. आणि लाल बॉल्स मी का वापरले तर आपल्या साडीला कॉन्ट्रास्ट लाल कलर आहे, तर मी लाल जे पोटली बटन आहे तर ते रेडी करून घेतले बघा इथं आणि जोडून घेतले अशा पद्धतीनं. म्हणजे तुम्हाला इथं अस्तरची गरज पडणार नाही अशा पद्धतीनं जर तुम्ही जोडलात तर, आणि छान फिनिशिंगसह ते रेडी पण होतील, स्टिच होऊन जातील बघा. तर किती सुंदर असे स्टिच होऊन झाले, छान असे बाहेर दिसत आहेत. फक्त त्यांचे पुढचे गोल जे भाग आहेत तर तेच तेवढे शिलाईच्या बाहेर राहिलेले आहेत. आता मी फ्रंटला बरोबर सेंटर करून घ्यायचा आणि राहिलेला बघा मी पोटली बटनचे जे कापड आहे तर ते कट करून घेते इथं, म्हणजे शिलाईमध्ये आपल्याला जास्त आतल्या बाजूला कपडा दिसणार नाही. आणि आता आपण हा भाग कसा जोडायचा वरच्या भागाला ते बघूयात.
गळा वगैरे रेडी करायच्या आधीच मी जोडून घेणार आहे, म्हणजे अस्तर लावलं की आपला या भागासकट आपला गळा पण रेडी होऊन जाईल, याचा पण गळा छान रेडी होऊन जाईल. तर तुम्हाला किती खालीपर्यंत पाहिजे ही डिझाईन तर तशी तुम्ही बसवून घेऊ शकता. तर मी बसवून घेतली बघा, उलटसुलट बघा तुम्ही मी कशा पद्धतीनं बसवलं. अस्तरच्या खाली हा भाग बसवून घेतला. त्यानंतर यावरती आपला पहिल्यांदा हा भाग जोडून घेते मी, एक टिप मारून घेते म्हणजे डिझाईन आपली हलणार नाही. आणि मग यावरती आपण मेन मेन फॅब्रिक ठेवून शेवटची लास्ट गळ्याची टिप मारून घ्यायची. बघा छान असं जोडून घेतला. आता आपण मेन फॅब्रिक ठेवूया यावरती. कसा ठेवायचा बघा, तर खालच्या बाजूला जसा आपला पॅच येणार आहे तर तसंच आपलं कापड आलं पाहिजे, अशी आपण असं तिन्ही पार्ट एकवर एकावरती एक ठेवून घ्यायचे. बघा मी कसे ठेवलेले आहेत. आणि फक्त आता टिप देऊन घ्यायचे, जशी आपण मगाशी द्यायला तर तशी छान असा गोल गळा सिम्पलमध्ये, जास्त मी वेगळ्या गळ्याचा आकार वगैरे काही दिलेला नाही आहे, सिम्पल गोल गळा ठेवलेला आहे. तर आता कट करून घेतला, छोटे छोटे कट द्यायचे आहेत एकदम, म्हणजे छान असा गळ्याचा आकार रेडी होईल. आणि आता पूर्ण अस्तरचा जो भाग आहे तर तो मी आतल्या बाजूला टाकते, उलट्या बाजूला, आणि गळ्यावरून आपल्याला एक दाब टीप घ्यायची. तर आपलं पॅच किती सुंदर पद्धतीनं आपल्या फ्रंट बाजूवरती छान अटॅच होऊन गेलं बघा. गळा करतानाच आपण जर पॅच बसवून घेतलं तर छान मस्त बसून जातं बघा इथं. तर आपला गळा पण रेडी झाला, त्यानंतर पॅच पण छान असा बसून गेला. तर आता जे पॅचची खालची टीप आहे तर ती आपल्याला मारून घ्यायची. पॅच व्यवस्थित बसला का बघायचा, छान ॲडजस्ट करायचा इकडं तिकडं, आणि टीप एक खालची मारून घ्यायची, म्हणजे पॅच एकदम फिक्स होऊन जाईल. आणि मग आपण काय करणार आहोत, मुंढ्याचा जो आपला आकार आहे तर त्याचा पण आकार स्टिच करून घ्यायचा अस्तरनुसार आणि कट करून घ्यायचा. तर एकदम शिस्तात थोडीशी टिप मारावी लागते. बघा इथं आपले बॉल्स आहेत तर त्यामुळं टिप मारता येत नाही, पण व्यवस्थित थोडासा दाब देत मी मारून घेतली. आणि आता राहिलेला सगळा मुंढ्याचा आकार मी स्टिच करून घेते पटपट. आणि सगळा राहिलेला एक्स्ट्राचा जो कपडा आहे पॅचचा किंवा आपल्या मेन फॅब्रिकचा तर तो पण कट करून काढायचा आहे. तर इथं आपलं पॅच पण रेडी झालं बघा समोरच्या भागाला लावून. तर बघा शिलाईमध्ये आपला वरचा काळा कपडा जाणार आहे शोल्डरच्या भागामध्ये, तर त्यामुळे पॅच फक्त समोरच्या बाजूला राहणार आहे. तर किती सुंदर पॅच रेडी झालं बघा. आणि छोटे छोटे लाल बॉल्स पण एकदम छान उठून दिसत आहेत समोरच्या भागावरती. तर आपण एकदम छोटे छोटे मागच्या बाजूला जसे घेतले तर तसे टक्स देऊन घेऊयात समान अंतरावरती.
आता समोर मागचा भाग पण आपला रेडी झाला. तर आता जॉईन करून आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी आपण काय करणार आहोत, बंदसुद्धा लावून घेणार आहोत या फ्रॉकला. तर शोल्डर जोडून घेतला बघा मी इथं, डबल टिप मारून घेतली. वन पीस असू दे किंवा फ्रॉक असू दे, आपल्याला कमरेला थोडे छोटेसे ॲडजस्टेबल बंद हे लावावे लागतात. तर बंद मी नंतर लावून घेते. आता पहिल्यांदा आपण बाही स्टिच करून घेऊयात. तर उलट सुलट बघून बाहीचा सेंटरपासून आपण बाही जोडत जायची. एक्स्ट्रा जर कापड राहिलं तर एखादी चून पडायची. तर बाही माझी पूर्ण तेवढी होत आहे बघा पूर्ण. तर मी चून नाही पडली. आता पाठीमागच्या बाजूला एखादी चून पडली तर पडू शकते, कारण पाठीमागचा जो मुंड्याचा आकार असतो तर तो जास्त खोल नसतो. तर बघा पूर्ण बाही आपली स्टिच करून झाली. आणखीन एक आपण यावरून डबल टिप घेणार आहोत. तर याच पद्धतीने दुसरी बाही पण आपण स्टिच करून घेऊया. किती छान सुंदर छोटासा पफ पडलेला आहे बघा बाहीला, छान दिसत आहे बाही बघा. लॉंग स्लीव मस्त अशी रेडी झाली. आता दुसरी पण बाही आपण जोडून घेऊयात. तर बाही दोन्ही पण जोडून घेतल्या. आता मी मला जितकी मार्जिन लागणार आहे तर तेवढी मी पकडली टेपनुसार बरोबर सेंटरला आणि फायनल टिप करून घ्यायची, कारण आपला घेर येणार आहे त्या पद्धतीनं. तर बघा आता टिप देऊन घेऊयात. तर इथं मी बंद पण रेडी करून घेतले आणि डायरेक्ट आता लावूनच तुम्हाला दाखवत आहे. इथं साईड आपण जोडून घ्यायची, म्हणजे आपला जो खालचा घेर आहे तर तो आपण जोडला की आपला वन पीस रेडी होऊन जाईल बघा. तर बाहीला छान अशी टिप मारून घ्यायची. फिटिंगची टिप तुम्ही नंतरसुद्धा मारू शकता. तर मी मोठ्या मोठ्या इथं टिपा मारून घेते एक एक आणि पटकन खालचा घेर जोडून घेते. बघा दुसऱ्या बाजूचा पण मी फिटिंग करून घेते. दोन्ही साईड आपल्या जोडून झाल्या. आता फिटिंगची टिप आणखी एक घेऊया, म्हणजे आपल्याला घेर जोडता येईल.
बघा दोन्ही साईडला आपल्या दोन दोन टिपा झाल्या. आता आपली मार्जिन जितकी आहे तर तितकीच आपली कमर घेर तयार झाला आहे का तेवढं बघायचं आणि डायरेक्ट घेर जोडायला घ्यायचं. तर माझा घेर बरोबर टेपने मोजल्यामुळं तितकाच रेडी झालेला आहे कमरेचा घेर वरच्या बॉडीचा. तर आता इथं मी डायरेक्ट आपलं जे घेराचा भाग आहे तर तो कमरेला जोडून घेते. बघा सुलटला सुलट भाग लावायचा आहे. त्यानंतर फ्रंट आणि बॅक रेडी ठेवायचा, कारण फ्रंटला आपल्या बॅकला सॉरी बॅकचा जो घेर आहे तर त्याला आपली शिलाई येते बघा जोड शिलाई, तर ती पाठीमागच्या हुक्काच्या बाजूला सोडायची आणि फ्रंटला फ्रंट जोडून व्यवस्थित घेर जोडून घ्यायचा. आता इथं सुंदर असा फ्रॉक रेडी झाला बघा वन पीस. तर याचा लुक पण मी तुम्हाला दाखवलेलाच आहे सुरुवातीला, आता आणखी एकदा दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा वन पीसचा जो डिझाईन आहे तर ती पण आवडली का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.